हो, तेच सांगते.
सेम जर नसता तर तुम्ही गेला असता ना.
हा.
जर मग एक चुकीने राहिला असता तर मग काय नव्हतं.
आणि गेलो असतो तरी नसता दिला मला. मी गेले असते कंटिन्यू तरी दिला नसता. म्हणून तर कुकिंगमध्ये ह्याच्यात भाग घेतला नाही. निवडलं कोणाला, कोणी बक्षीस मिळवलं, पहिला नंबर कोणाचा काढला.
असं
हा, माहिती होत.
काय माहिती नाही, आपण नव्हतो, आम्हाला नाही माहिती.
नाही पण दोघी तिघींच्या तोंडनं ऐकली ही गोष्ट.
आता ह्या गल्लीत तर कोणीच घेतला नव्हता.
हम्म.
कोणत्या घेतला? मी होती का बाहेर?
शिवानीने घेतला.
हा,
शिवानीने घेतला होता.
शिवानी होती. शिवानीच्या नंदेने बनवलेली.
हम्म.
तिच्या नंदेचं नाव
पण सांगते काय, माहिती असणाऱ्यांनी घेतलं नाही तर की काय होणार आहे पुढं. जज पण तुमचेच, पाहुणे पण तुमचेच, सगळे तुमचंच.
पण तिथे ती आयटम ठेवलेले ते माहि ह्या लोकांना कोणाला माहिती नव्हते. व्हॉट्सअपवर टाकलंय ना मी. तुम्ही फक्त बनवून आणायचं.
आतल्या आत फोन करून सांगून करून असतं कोण येणार आहे ते.
हे प्रत्येक ठिकाणी नसतं.
हा, मग ते बोलव बोलवच्या अगोदरच सगळं झालेलं असतं. मी ह्याम काम का तमक तमक.
कोण होती ती? वंदना सुतार होती ती. वैशाली सुतार.
हम्म. काय बनवणार आहे काय नाही ते आमकं आमकं असतं सगळं. माझी इच्छा होती तिथं मोदक न्यायचे तांदळाचे बनवून.
मी पण बनवलेले तांदळाचे.
हां, तर तांदळाचे मोदक आणि अजून काहीतरी वेगळं डिश बनवायचे होते. मग परत म्हटलं नको, आपल्याला माहिती आहे काय प्रॉब्लेम नाही. हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. टी व्ही चालू आहे म्हणून आवाज स्टॉप.
घरात
हाय, लाईक करा, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे.
पण बटन दाबा आता.
हाय, काय झालं? गणित सोडवाय तुला ते.
तेच माझं काम असतं.
मग काय, तुझं कामच ते आहे म्हणलं तू तेच कर. लाईव्हमध्ये स्वागत आहे, कमेंट करा कमेंट. मगाच्या लाईव्हचा प्रॉब्लेम झाल्यामुळे आता चालू केले.
दोन
लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. चला कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा.
दस.
ए, हे घे ना तू.
चिकू खा ना ग. अभिजित दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. अभिजित दादा हाय ताई, तुम्ही कसे आहात? तुमचे मनापासून स्वागत आहे. मी लाईव्ह केले आहे ताई तुमच्या भाऊंना. हो का? धन्यवाद धन्यवाद अभिजित दादा, खूप खूप धन्यवाद.
चॉकलेट
हो का अभिजित? चालेल चालेल अभिजित. लाईव्ह मध्ये स्वागत आहे माझ्या. तुझे तुझे आव जावं केलं की वेगळं वाटतं, अरे तुरे केलं की आपलं माणूस वाटतं ना. ताई ओळखलं मला नाही का? हो ओळखलं ओळखलं. सुषमाच्या लाईव्हला आपली ओळख झालेली.
जा पाणी.
ओळखलं दादा. सुषमाच्या लाईव्हला आपली ओळख झालेली. मगाशी माझ्या लाईव्हचा प्रॉब्लेम झाला म्हणून बंद करावी लागली. परत आत्ता चालू केली. काय प्रॉब्लेम होतोय तो बघते.
I go by Lambert.
मी मुंबईतच आहे हो.
And so far, those recommendations
मुंबईतच असते मी अंधेरीला.
You know the rules.
सुषमाताई ठाण्याला असते, मी अंधेरीत असते.
Keep the grab ass to a minimum. It's a twenty-four hour job, and the hard part is already over.
जा अभ्यास जा. अभ्यास कर जा पहिले, झाला अभ्यास?
You don't need to know her.
सगळं पेन्सिल वगैरे भर.
मी मुंबईतच असते दादा. बोला की. हो का, अंधेरी स्टेशनला उभा आहात का? राहता कुठे? राहायला कुठे आहे तुम्ही? रवींद्र दादांना ओळखता का? ताई मी कांदिवलीला राहतो आहे. हो का, कांदिवलीला राहता का? Okay okay. आम्हा लेडीजला पूर्ण ॲड्रेस सांगता येत नाही हो लाईव्ह वरती दादा, सॉरी. जास्त सबस्क्रायबर वगैरे झाले की नाही, मोनो झाला ना चॅनल, तर मग सांगू शकते ॲड्रेस वगैरे. बोला की, कसे आहात? मी आता खूप वेळा लाईव्ह चालू केली, पण माझ्या लाईव्हला प्रॉब्लेम काहीतरी येतोय म्हणून म्हटलं बघावं काय प्रॉब्लेम आहे, म्हणून परत चालू केली. हा येऊ ना कांदिवलीला.
हो सांगते ना अभिजित, सांगेल सांगेल सगळ्यांना सांगेल चॅनल आहे अभिजितचा म्हणून. आणि येऊ द्यात लाईव्हला. एक पिन करायला कमेंट करा तुम्ही, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, अशी एक कमेंट करा, मग मी तुमची पिन करून ठेवते कमेंट. आणि तुम्हाला मी सबस्क्राईब केलेलं आहे दादा, सॉरी अभिजित, तुला तुला अभिजित सबस्क्राईब केलेला आहे. कांदिवली काय लांब नाही आहे, यायला येईल. कधी आलो फिरत फिरत तर येऊ. आम्हाला लेडीजला असं सांगता येत नाही जास्त ॲड्रेस वगैरे. तरी त्या दिवशी गणपती बाप्पा आले त्या दिवशी रवींद्र दादा आले होते घरी आमच्या. शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. हे बघा आले रवींद्र दादा. अहो माझ्या लाईव्हचा प्रॉब्लेम झालेला रवींद्र दादा, म्हणून मी परत आले आता. काय प्रॉब्लेम झाला तेच मला कळालं नाही. आणि झाडामुळे काय होतंय, वायफायच आमचं चालेना, पूर्ण कवर आहे ना झाड वडाचं. इकडं बाजूला येऊन बसले मी आता. सुषमानं पण विद्या प्रियाची लाईव्ह चालू नाही म्हणून सुषमाने लाईव्ह चालू केले. चला कमेंट करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. शॉर्ट व्हिडिओ बघा कसे आहेत ते. लॉंग व्हिडिओला कमेंट करा. रवींद्र दादा सबस्क्राईब केले आहे बोलतात ते, बोलतोय हा अभिजित, त्याला सबस्क्राईब करावं. आहो जावंच तोंडातून येते, सॉरी वेळ लागेल अरे तुरे करायला. अभिजित, अभिजितचा चॅनल आहे बघा, छान आहे चॅनल त्याचा, शॉर्ट व्हिडिओ आहेत. हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे. कसे आहात आपण, कुठून आहात, नाव काय आपलं? वाचले की रवींद्र दादा तुम्ही कसे आहेत, तुमचे मनापासून स्वागत आहे. मी लाईक केले आहे रवींद्र दादा.
नवीन व्हिडिओ अपलोड केला आहे, नक्की बघा. ओके, माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, मग मी बघेल. आठवतं ना, कमेंट बघितली ना की आठवतं ह्यांच्या व्हिडिओ बघायचे होते म्हणून, ह्यांच्या लाईव्हला जायचं होतं म्हणून. म्हणून शॉर्ट व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका सर्वांनी. अभिजित अगोदरच जॉईन केले आहे रवींद्र दादांनी. ओके, हां, शॉर्ट व्हिडिओ कधी पण आपले व्हिडिओ बघावंसं वाटतात ना लोकांनी, आपण शॉर्ट व्हिडिओला कमेंट करायची ओळखीच्यांना, म्हणजे ते आपले व्हिडिओ बघतात, कोण आहे ते कोण नाहीत असं होतं. नाही नाही, मी नाही सांगणार, ते नाहीच सांगणार, फोन नंबर आणि पत्ता नाही सांगणार. फक्त रवींद्र दादांना खूप दिवसापासून ओळखते म्हणून त्यांना सांगितलं. हो, नवीन कोणी असेल तर जॉईन करा, करतील. तुमचं नाव सांगा ना, तुमचं नाव सांगा, गावाचं नाव सांगा, आत्ता कुठून आहात तुम्ही ते सांगा, जेवण झाले का नाही ते सांगा, सर्व काही सांगायचं. आपले सबस्क्रायबर वाढतात. मंजू, ओके, लेडीज आहे का? मंजू चॅनल, सर्वांनी मंजू चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, सपोर्ट करा मंजू चॅनलला सर्वांनी. मंजूताई नमस्कार, रवींद्र दादा म्हणतात आहे. माझी काय ओळख ते व्हिडिओमध्ये बघा, मंजू बोलते. माझं पण तेच आहे. तुम्हाला आवडला चॅनल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला सगळ्यांना. ओके मंजू, आवडला चॅनलवरती व्हिडिओ जाऊन आवडले तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, नाही आवडला तर नका करू. माझं पण तेच म्हणणं असतं, व्हिडिओ आवडले तर कमेंट करा, शेअर करा, शेअर पण करा मग व्हिडिओ आवडलेच तर. ओके मंजू, मी पण करते, कमेंट टाकले शॉर्ट व्हिडिओला, मी तुला जॉईन करेल. लाईव्ह संपली की करते कमेंट बघून. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे.
ओके. मी खूप छान छान व्हिडिओ काढलेले आहेत. प्रथमेश पराब बराबरचे आहेत, पृथ्वी प्रत प्रताप हास्य जत्रेमधले त्यांच्या बराबरचे आहेत. शॉर्ट व्हिडिओला काही फायदा नाही म्हणून नाही टाकत. हो का? बरं, लॉंग व्हिडिओला टाकतो कमेंट आम्ही. जॉईन केल्यानंतर शंभर टक्के रिटर्न करा मंजूताई, रवींद्र दादा म्हणतात. रिटर्न करत नाहीत लोक. ओके, रिटर्न करून कमेंट करा, म्हणजे आम्हाला समजेल तुम्ही रिट क कमेंट काय ते रिटर्न केलं की नाही ते. चला शिशीवाले खाली उतरा, कमेंट करा. नवीन कोण आहात? बरं बरं, व्हिडिओ पूर्ण बघेल फ्री झाल्यानंतर. ओके. माझे पण लॉंग व्हिडिओ आहेत, त्याला पण सबस्क्राईब करा, कमेंट टाका. लॉंग व्हिडिओ पण आहेत बघा, पूर्ण बघा. मी जास्त वेळाचा नाही बनवत, तीन चार पाच सहा सात आठ मिनटापर्यंतच बनवते लॉंग व्हिडिओ. आठ मिनटाच्या पुढे नाही बनवत. किती मिनटाचा असावा लागतो लॉंग व्हिडिओ? ओके, म्हणजे लॉंग व्हिडिओ किती मिनटाचा असावा जास्तीत जास्त आणि कमीत कमी? दोनच लाईक मिळाले ते. तिघे चौघे जण आला होता की नाही? लाईक केलं नाही वाटतं कोणी. अच्छा, रवींद्र दादांनी केलं नाही लाईक. रवींद्र दादा लास्टला करतात जायच्या वेळात लाईक. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. चला कमेंट करा.
मंजूताई जॉईन आणि कमेंट केली आहे, रिटर्न करा. चला पटापट कमेंट करा. पाच मिनिटाच्या पुढे टाकायच्यात का व्हिडिओ? पंधरा मिनिटापेक्षा कमी आणि पाच मिनिटापेक्षा जास्त असावा का? मी दोन तीन मिनिटाचं पण टाकते. रिटर्न करा कमेंट. हो हो करतील रवींद्र दादा करतात. आज काम नाहीये पण आमचं वायफाय चालना झालंय. असंच होतंय काय काय माझ्या फोनमध्ये प्रॉब्लेम. से हाय रवींद्र दादाने बघ मंजू रिटर्न केलं. रवींद्र दादा रिटर्न केलंय मंजूने. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. चला कमेंट करा, कमेंट कमेंट थांबलेत. सपोर्ट करा. लवकर चॅनल ग्रोथ करायचा आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचे. कशा आहात आपण सर्वजण? रवींद्र दादा लाईक केले नाही तुम्ही. मंजू गेली वाटतं. लाईक केले नाही तुम्ही.
कोण कोण आहेत लाईव्हवरती? कमेंट करा, कमेंट. आणि यूट्यूबवरती जे काम करतात ना ते सगळे वेडे नसतात. काय काय लोक समजतात वेडे आहेत ते यूट्यूब चालवतात ते. त्यांना सांगायचं आहे मला की यूट्यूबवरती जे जे आहेत आहेत वेडे, पण कितीतरी लोक चांगले आहेत. तुम्ही चॅनल बघत जा, लाईव्ह बघत जा, मग त्याच्यावरनं कळेल ते किती डोकं चालवायला लागतं चॅनल बनवायला. रिटर्न केलं आहे रवींद्र दादा, रिटर्न केलंय म्हणते मंजू. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. कोण कोण आहे लाईव्हमध्ये? कोण कोण आहे? ओळखीचं तर कोणीही येत नाहीत रवींद्र दत्तांशिवाय. मला हे सांगायचं होतं, यूट्यूबवरती जे जे काम करतात ना त्यांना काय काय लोक वेडे समजतात, घाणेरडे समजतात, पण कितीतरी लोक चांगले आहेत हे यूट्यूब चालवणाऱ्यालाच माहिती असतं. खूप चांगले लोक असतात. आतिश दादा नमस्कार, नमस्कार, कसे आहात? लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. कसे आहात हो तुम्ही? रवींद्र दादा नमस्कार. आतिश दादा नमस्कार म्हणतात आहे. रवींद्र दादा गेले वाटतं, रवींद्र दादा शिशीवरती नाही ते. लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. ठीक आहे मावशी, जेवण झाले का? काय जेवलात? माझे व्हिडिओ बघितले का, शॉर्ट व्हिडिओ?
शॉर्ट व्हिडिओ एकदा झलक मारा, कमेंट करा शॉर्ट व्हिडिओला. तुमचा चॅनल आहे का हो दादा? खूप जुने तुम्ही सबस्क्रायबर आहात म्हणून विचारते आठवण. आतिश दादा लाईव्हमध्ये स्वागत आहे. ठीक आहे मावशी म्हणतात आहे. रवींद्र दादा गेले वाटतं, लाईक करून गेले वाटतं. का तुम्ही केले ना तीन नंबर लाईक? रवींद्र दादा विसरलेत लाईक करायला. आले आले लाईक करायचं ना, ते लगेच जातात बिना लाईक करताच. जेवण झाले का हो आतिश दादा? काय जेवलात? लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. चला शिशीवाले कमेंट करा. तर ते काहीतरी लोक समजतात बायकांच्याबद्दल की हे लोक आहेत ना वेडे आहेत, येडे आहेत, यूट्यूब चालवतात म्हणून. आमचेच माणसं असतात हा नातेवाईक, ते समजतात. पण आपलं घरी काम नसेल तेव्हा आम्ही लाईव्ह घेतो. टायमिंग पण नाही बघा लाईव्हचा, व्हिडिओ टाकतो. त्याच्यात काय घाणेरडं वाटतं तुम्हाला? काय काय लोकांना घाण वाटते ह्या आम्ही यूट्यूब चालवतो तर. असं असं का समजायचं? कोणी किती तकलीफ घेऊन काय काय करत असतो ना. भरपूर लोक आहेत अशी समजणारी, कशाला यूट्यूब चालवतेन, कशाला चॅनल खोललाय, कशाला व्हिडिओ टाकताय, येडेपणा आणि येडा आहे तुम्ही, असं म्हणतात मग आम्हाला डायरेक्ट तोंडावरती. आता आम्हाला एखाद्या वेळेस जेवण खावण नसेल तर कोणी देणार आहे का बाहेरचं आणून? तसंच यूट्यूबचं पण आम्ही चार पैसे कमवायसाठी काहीतरी करतोय तर कशाला त्यांच्या पोटात दुखाय पाहिजे? हं? कमेंट थांबले तो आतिश दादा, का थांबतात तेच कळत नाही कमेंट माझ्या.
बोला की कसे आहात आपण सर्वजण? लाईव्हमध्ये स्वागत आहे, स्वागत आहे सर्वांचे. कोण आहे? लाईक लाईक करा, कमेंट करा. तर यूट्यूबवरती चॅनल त्याच्याबद्दल मी सांगते की यूट्यूबवरले जे.